नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शिक्षकी पेशाला कलंक, शिक्षकाकडून विद्यार्थिनीचा लैंगिक छळ, शिक्षकाविरुद्ध परंडा पोलिसात गुन्हा दाखल, आरोपी शिक्षकाची जेलमध्ये रवानगी. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. भूम तालुक्यातील आंतरगाव येथील माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षकानं अल्पवयीन विद्यार्थिनींचा इंस्टाग्राम, स्नॅपचॅटवर मेसेज पाठवून लैंगिक छळ केल्याप्रकरणी शिक्षकाविरुद्ध परंडा पोलिसात 9 सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की आरोपी शिक्षक धनंजय शिंदे यांनी अल्पवयीन मुलीच्या मोबाईलवर तुझ्या आणि माझ्या वयात मोठा अंतर आला तरी तू मला आवडतेस, तुझ्याशी लग्न करायचं आहे असे मेसेज वेळोवेळी पाठवून छळ केला. या प्रकरणी आरोपी शिक्षकाविरुद्ध पोस्कोनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचं गांभीर्य घेऊन पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांच्या पथकानं आरोपीस 2 तासाच्या आत अटक केली आहे. आरोपीस परंडा न्यायालयात हजर केलं असता आरोपी शिक्षकाची जेलमध्ये रवानगी करण्यात आली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.